थपाड्या मंत्र्यांचं करायचं काय? थपाड्या मंत्र्यांचं करायचं काय? या थपाड्या मंत्र्यांचं करायचं काय?
विधानसभेत फटका बसू नये म्हणून सरकारचा हा नवा डाव आहे-संजय पवार. वाघनखांवरून शिवसेना उबाठा आक्रमक. राज्य सरकार तोतया वाघनख महाराष्ट्रात आणू पाहत आहेत. महाराष्ट्र सरकारचा डाव उधळून लावू. शिवप्रेमींची आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेची राज्य सरकार फसवणूक करत आहे. लक्ष विचलित करण्याचा भाजपचा फसवा डाव सुरू आहे. वाघनखे खोटी आहेत हे इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांनी सांगितलंय. लोकसभेला मोठा फटका बसलाय. विधानसभेला फटका बसू नये यासाठी महाराजांवरील प्रेम उफाळून आलंय.
शाहू फुले आंबेडकरांचा या महाराष्ट्रात त्यांच्याच राज्यपालांनी अनेक वेळा अवमान केला. तेव्हा हे सुधीर मुनगंटीवार कुठं होते? का गप्प बसले होते? त्यावेळी छत्रपती शिवरायांना आवडले आठवले नव्हते? आज जर बघितलं तर फसवा फंडा जो आहे भाजपचा, लक्ष विचलित करण्याचा, तोच एक प्रकार हा वाघनख्याचा त्यांनी सुरू केला आहे. ही वाघनखे खोटी आहेत हे इंद्रजीत सावंतांनी स्पष्ट करून दाखवलं आहे, पुराव्या दिशी दाखवलेला आहे. परंतु लोकांचं लक्ष विचलित करून जो बेरोजगारीचा प्रश्न आहे, विकासाचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातले अनेक उद्योगधंदे गुजरातला गेले तो प्रश्न आहे, अनेक प्रश्न असेच महाराष्ट्रात प्रलंबित आहेत, तिकडे लक्ष नाही आहे. आणि लोकसभेला फटका बसलाय, विधानसभेत कुठं फटका बसू नये म्हणून शिवाजी महाराजांमध्ये यांचं प्रेम उफाळून आणलं आहे. हे खोटं नाटक करा बंद करा, हा फंडा भाजपने बंद करा. किती वर्ष महाराष्ट्रात तुम्ही भाजपवाले तुम्ही फसवणार आहात? आणि जर तुम्ही जर प्रयत्न केलाय वाघ नक्की खोटे आणण्याचा ह्या जर कोल्हापुरात, तर तुमचा आमचा संघर्ष अटळ आहे. तुम्ही मनगुटात तुम्ही तुमच्या मतदारसंघात असंच फसवून या महाराष्ट्रात हरलेला आहात हे विसरू नका. विधानसभेत सुद्धा तुमचं तेच होणार. बघितलं मग तुम्ही वेगवेगळे शक्ती मार्ग बघा, कुठलेही मार्ग काढा, ठेकेदारांना पोहोचण्याचा मार्ग एकंदरीत व्यवस्थितपणे चालू आहे. आता बघा ना, पूर्ण यादात सुद्धा कोट्यवधी रुपये दिले आहेत, त्या ठेकेदारांना कामं मिळणार आहेत की नाही मिळत आपल्याला माहित नाही, पण दहा टक्के पंधरा टक्के अलगद निघून गेले. आणि जर अशा पद्धतीने खोटं नाटक करून छत्रपतीचा अवमान ह्या कोल्हापुरात तुम्ही करणार असाल, ती वाघनखी इथं आणणार असाल, तर बाकी आम्ही गप्प बसणार नाही. मोठा संघर्ष आम्हाला करायला या भाजपच्या विरोधात, फसवण्याच्या विरोधात आम्ही संघर्ष करू. छत्रपतींबद्दल त्यांच्या साहित्यावर आम्हाला आदर आहे, परंतु खोटं नाटक त्याच्यापुढे आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. डाव शंभर टक्के उधळवणार, त्यांनी धाडस करून दाखवा कोल्हापुरात वाघ नक्की आणायची. आम्ही शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे तुटून पडू आणि त्यांचा डाव हाणून पाडू.